नमस्कार मित्रांनो, तर आज व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसणार आहे की खेकडी कशी पकडायची पारंपरिक पद्धतीने. तर खेकडी पगोलाने पकडणार आहे. तर त्याच्यासाठी आपण कोंबडीचा पाय घेतलेला आहे. हा पाय आहे तो पगोलीच्या मधोमध लावायचा आहे. तर तुम्हाला मी बांधून दाखवतो. जेवढ्या तुम्ही गच्च बांधाल तितका तो लवकर सुटणार नाही आणि आस लवकर घेऊन जाणार नाही खेकडा. तर सेंटरला एकदम मधोमध बांधायचा आहे, त्यामुळे खेकडा मध्येच खायला येतो. आपण जेव्हा उचलणी करतो तेव्हा तो बाहेर पडत नाही. तर व्हिडिओ मध्ये सर्वांना मजा येईल, शेवट नक्की बघा. तर मधोमध पाय लावलेला आहे, अशा रीतीने पाय बांधायचा आहे आणि मग पोगळी टाकायची आहे पाण्यामध्ये अशी, मग उकवल्यावर आपल्याला खेकडा भेटतो. तर व्हिडिओ मध्ये खूप मजा आहे, मजा येणार आहे. तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आता पोगळी टाकायला जाणार आहे. तर आपण पहिला फक टाकत आहोत. जास्त काही फक टाकताना दाखवणार नाही तुम्हाला, एक दोन फक टाकताना दाखवतो, नंतर डायरेक्ट पंधरा मिनिटांनी उचलणी करू. तर मित्रांनो पहिलाच व्हिडिओ आहे, थोडा समजून घ्या. तर हा पहिला फक पाण्यात टाकत आहे. पहिला फक पाण्यात टाकून झालेला आहे. आता दुसरा फक, जास्त काही फक टाकताना दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठे होईल. सरळ उचलणीला तुम्हाला दाखवतो काय भेटतंय आपल्याला, बघूया. तर फक बरोबर पाण्यात टाकायचं आहे. नंतर मग पंधरा मिनिटांनी आपण उचलणी करू. तर टोटल चार फक टाकलेले आहेत पाण्यामध्ये.
तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आता आपण उकळायला जाणार आहोत.
तर पंधरा मिनिटं होऊन झालेले आहेत.
तर बघूया आपलं काय
तर आता आपण उचलणी करूयात. चला
गो.
तर बघूया आपल्याला काय भेटतंय. तो फक उचलणार आहे. तर पहिल्याच उचलणीमध्ये मित्रांनो आपल्याला खेकडा लागलेला आहे, मीडियम साईजचा भरलेला आहे.
मित्रांनो बघित बघा तुम्ही, खेकडा आलेला आहे पगोलीमध्ये, बघू शकता तुम्ही, पडलेला आहे.
बघू शकता तुम्ही.
काही नाही, घेऊ याला आपण.
फक फाटल्यामुळे खेकडा पडलेला आहे. तर काय नाही, आपण तो घेऊ.
दाखव इथे तर
फक फाटल्यामुळे खेकडा खाली पडला, चालेल त्याला आपण घेऊया.
मस्त भरलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो फक फाटला असेल तर खेकडा जाऊ पण शकतो.
पगोली फाटली म्हणून त्याच्यामुळे तो पडला. काही नाही, आपण त्याला घेऊ बरोबर.
तर आता नशीब इकडे जवळच पडला तर मी याला घेतो. घेतलं याला मी. मित्रांनो बघू शकता तुम्ही, मीडियम साईजचा खेकडा आहे, भरलेला आहे, पाहू शकता.
पुढे वरती वरती.
तर मित्रांनो दुसरा फग उचलणी करणार आहोत आपण. तर बघूया या फगाला काय भेटतंय आपल्याला. या फगाला पण मध्यम साईजचा चिंबोडा लागलेला आहे, एक नांग्यांचा आहे, भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक नांग्यांचा खेकडा आलेला आहे.
हा बघा
चालेल, घेऊ आपण.
मित्रांनो, दोन फग उचलले, दोन्ही फगामध्ये खेकडे लागलेले आहेत. तर व्हिडिओ मध्ये खूप मजा येणार आहे. व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. अजून व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे.
कट कर.
तर आपण तिसरी उचलणी करणार आहोत, म्हणजे तिसरा फग उचलणार आहोत. तर तिसऱ्या फगामध्ये चिंबोडा पण लागलेला आहे, बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो बघू शकताय, दाखव जवळ घे, जवळ घे.
मीडियम साईजचा आहे, मस्त कुर्ली भरलेली आहे,
बघू शकता खेकडा आलेला आहे,
पाहू शकता तुम्ही. तर याला पण आपण घेऊया. तर चौथा फग आता उचलायला जाणार आहोत आपण, बघूया याच्यामध्ये काय भेटतं आपल्याला. तर चौथ्या पदामध्ये पण खेकडा आलेला पडला पडलेला आहे. आता बघूया, फग फाटल्यामुळे मित्रांनो अशी खेकडी पडतात.
पाहू शकता मित्रांनो.
तर फगांकडे नीट लक्ष द्या, कारण आपण एवढी मेहनत करतो.
तर मित्रांनो जेवायचं भागलेलं आहे.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला, पाहू शकता तुम्ही किती खेकडे लागलेले आम्हाला.
एकाच फेरीमध्ये एवढे चिंबोडे भेटलेले आहेत. तर आता हे मारामारी करतात, तर आपण
मित्रांनो पहिलीच व्हिडिओ आहे तर थोडं समजून घ्या. तर मित्रांनो खेकड्यांची मारामारी नको व्हायला आपण याच्यात पाला टाकूया, कारण पाला टाक पाला टाकल्यामुळे एकामेकाची टांगी फोडत नाही.
पालाचा पानं टाकूया. पाल्याच्या झाडाचं पानं बोलतात, त्याच्यामुळे हे मारामारी करत नाही. ऐकून घ्या,
पाल्याची पानं टाकायची असतात, कारण जास्त चिंबोडे असले की एकामेकाला मारामारी करतात, मग त्यामुळे नांग्या वगैरे तुटून जातात, त्यामुळे पानं टाकल्यामुळे मारामारी करत नाही.
हे टाकलं की नांगी एकामेकाची फोडत नाही, भानगड करत नाही. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये एकच उचलणी दाखवली आहे, पण तीन उचलणी टोटल झालेल्या आहेत.
तर मित्रांनो जास्त काही उचलणी दाखवली नाही, टोटल आपण तीन उचलणी केल्या. तर टोटल टोटल तीन उचलणीमध्ये किती खेकडे लागले ते बघूया.
तर तीन उचलणीमध्ये खूप चिंबोडी लागलेली आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो.
तर तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ जास्त मोठी होईल, तुम्हाला जास्त काही उचलणी दाखवली नाही, फक्त पहिली उचलणी दाखवली.
ही बघा मित्रांनो,
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही एवढी खेकडी लागलेली आहेत.
भरलेली चिंबोडी लागलेली आहेत.
तर मित्रांनो कशी वाटतात खेकडी
बघू शकता तुम्ही, तीन उचलणीमध्ये पोटभर चिंबोरी खाऊ.
या जेवायला कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुम्हाला दाखव. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
Bye bye.
Like करा.